नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे khamang corner या YouTube चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करत आहे आणि आजचा तुमचा दिवस शुभ जावो असे म्हणून आपण आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. अवघ्या काही दिवसांवरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे. सात सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन होणार आहे आणि या शुभ मुहूर्तावर लोक आपल्या घरी गणपती बसवतात, विधिपूर्वक पूजा करतात. गणेशाला समृद्धीची आणि बुद्धीची देवता आपण मानतो. अशा सर्वांना प्रिय असलेल्या देवतेची म्हणजेच गणपती बाप्पांची आपण दहा दिवस पूजा करतो आणि अकराव्या दिवशी विसर्जन करतो. तर एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस असे आपण गणपती बाप्पा बसवत असतो. ज्यांच्याकडे ज्या परंपरा असतात त्यानुसार प्रत्येकजण आपल्या परंपरा पाळत असतात. दहा दिवस आपण हे जे व्रत करतो किंवा गणेशोत्सव साजरा करतो त्यामुळे सर्व संकटांपासून गणपती बाप्पा आपली मुक्तता करतो, आपल्याला दूर ठेवतो. तर हा दहा दिवस चालणारा सण अतिशय आपल्यासाठी आपण जल्लोषात आनंदात साजरा करतो. तर गणपती बाप्पांचं आगमन जेव्हा होतो तेव्हा आपण सजावटीसाठी खूप जोरदार तयारी करतो. घरगुती वस्तूंचा वापर करून आपण वेगवेगळे डेकोरेशन तयार करतो. मात्र जेव्हा आपण मात्र जेव्हा आपण गणपती बाप्पांना घरी घेऊन येत असतो तेव्हा काही विशिष्ट गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे, काही नियम अवश्य पाळायचे आहेत आणि काही महत्त्वाच्या गोष्टी गणपती बाप्पांना घरात आणताना अवश्य केल्या पाहिजे. तर गणेशाची स्थापना करताना आपण अवश्य वेळ किंवा मुहूर्त पाहण्याची गरज नाही. मात्र गणपतीचा जन्म हा दुपारच्या वेळेस बारा वाजता झाला असल्यामुळे आपण दुपारी जी स्थापना करतो, पूजन करतो गणपती बाप्पाचं गणेश चतुर्थीच्या दिवशी, ते ती वेळ अतिशय शुभ मानली जाते. त्याचप्रमाणे श्री गणपतीची मूर्ती आण आपण कधीही आणू शकतो, म्हणजे महिनाभर अगोदर आणू शकतो, आठ ते दहा दिवस अगोदर आणू शकतो किंवा आदल्या दिवशी देखील घरी आणू शकतो. त्यासाठी देखील असा काही मुहूर्त नसतो की त्याच दिवशी आपण मूर्ती घरी आणायची आहे. तर आपण आधी कितीही दिवस अगोदर गणपती बाप्पांची मूर्ती आणून ठेवू शकतो. गणपती आणताना घरी कडक सोहळ्याचे गणपती म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती चुकूनही आणू नये, त्यामुळे आपल्याला विविध समस्यांचा सामना करावा लागतो. जर दरवर्षी आपण गणपती बसवत असू, मात्र गणेश चतुर्थीच्या दिवशी काही विघ्न आली, काही आपल्या घ अडचणी आल्या आणि आपण गणेश स्थापना करू शकलो नाही, तर त्याच्या पुढच्या दिवशी देखील आपण गणेश स्थापना करायची नाही आहे. त्या वर्षी आपण गणपती बसवायचे नाही. जर आपण गणपती बाप्पांचं स्थापना केली आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी आपल्याला जर सुतक आलं किंवा कोण व्यक्ती आपल्या इथे वारली किंवा मग काही वाईट घटना घडली, तर निश्चितच आपण लगेचच गणपती बाप्पांचं विसर्जन करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जे सुतक असतं ते आपल्याला असल्यामुळे आपण गणपती बाप्पांची पुढे पूजा करायची नाही आहे, तर निश्चितच आपण लगेचच गणपती बाप्पांचं विसर्जन करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दुकानातून गणपती बाप्पांची मूर्ती आणाय आणण्यासाठी जातो तेव्हा आपण अवश्य पाट किंवा तामण आपल्याबरोबर असावा. म्हणजे ज्या गो याच्यावरती आपण पाटावरती मूर्ती घेऊन यायची आहे, गणपती बाप्पांचं तोंड बांधण्यासाठी रुमाल किंवा एखादं वस्त्र अवश्य असावं, गुलाल असावा. त्याच्यानंतर आपण एक अगरबत्ती, धूपदीप घ्यावा. त्यानंतर आपण जे घंटी असते ती आपल्याबरोबर ठेवावी. श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो तेव्हा डोक्यावर आपण टोपी अवश्य घालायची आहे. गणपती बाप्पांचे जी मूर्ती घेतो आपण ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असावी, मूर्ती भंगलेली नसावी. आपण ते मूर्ती घेताना अवश्य या गोष्टी पाहायच्या आहेत की आपण जरी मूर्ती अगोदर बुक करून गेलेलो असो तरी नंतर मूर मूर्तीला काही झालेलं नाही ना, हे आपण घेतेवेळी अवश्य चेक करून घ्यायचे आहे. म्हणजे भंगलेली मूर्तीची आपण कधीही पूजा करत नाही, त्यामुळे ही आवश्यक काळजी आपण घ्यायची आहे. दुकानातून मूर्ती घरी घेऊन जाताना जागेवर आपण अक्षता, गुलाल आणि वाहून गणपती बाप्पांना तिथे पूजा करायची आहे. आणि कारण अक्षता ह्या अखंड असतात त्यामुळे त्या भंग पावत नाही, म्हणून अखंड अक्षताच आपण घेऊन जायचे आहे आणि या अक्षता वाहूनच गणपती बाप्पांना आपण घरी आणायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती कापडाने अवश्य झाकून आणण्याची प्रथा आहे. मूर्ती अत्यंत आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू नये हे यासाठी आपण हे आपण गणपती बाप्पांची मूर्ती झाकून आणतो. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूंवरही पडतोच, त्यामुळे आपण निश्चितच गणपती बाप्पांची मूर्ती ही झाकून आणायची आहे. त्याचप्रमाणे जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या दारामध्ये आणतो तर त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे, त्यांच्यावर दृष्ट काढायची आहे आवर्जून. भाकरीचा तुकडा जेव्हा आपण ओवाळून टाकतो तेव्हा तो दोन्ही बाजूने पाण्यासहित ओवाळून टाकायचा आहे. जी व्यक्ती ही मूर्ती आणणार आहे त्यांचे स्वच्छ पाय धुवायचे आहेत, त्यांना गंध अक्षता वाहायच्या आहेत, फुलं वाहायची आहेत आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची दारामध्ये पूजा करून मगच त्यांना आतमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पाच ते दहा मिनटं गणपती बाप्पांना विश्रांती द्यायची आहे. म्हणजे जिथे आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत तिथे न ठेवता थोडं विसाव्यासाठी गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण म मूळ स्थानी जिथे आपण गणपती बाप्पा स्थापन करणार आहोत तिथे गणेशाची स्थापना पूर्व पश्चिमच करायची आहे. जेव्हा पण आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो तर घरामध्ये आपण सात्विक अन्नच आपण शिजवायचं आहे. गणपती बाप्पांना रोज दुर्वा अवश्य अर्पण करायचे आहे. आपण जी जेव्हा स्थापना करतो तेव्हा पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जिथे बेडरूम आहे किंवा आपण जिथे झोपतो किंवा बाजूला बाथरूम आहे अशा ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करायची नाही आहे. जिथे आपण देवांची देवपूजा करतो किंवा देवघर आहे तिथे जवळपासच आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गण गणेशाला रोज नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर रोज सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळ आरती अवश्य करायची आहे. गणपती बाप्पांची आपण जेव्हा स्थापना करतो तेव्हा घराला कुलूप वगैरे लावून कुठेही जायचं नाही आहे. घरामध्ये अवश्य कोणी ना कोणी असावं लागतं, त्यामुळे ही काळजी आपण अवश्य घ्यायची आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे आपण जर गणपती बाप्पांची मूर्ती अगदी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठे उजवीकडे ठेवली तर घराशी संबंधित सर्व आपले जे दोष असतात ते निघून जातात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्यामुळे अशा प्रकारे आपण देखील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतो. तर पूर्वापार एक पद्धत आणखीन एक चालत आलेली असते की जर घरामध्ये आपण गणपती बसवत असू आणि गर्भवती महिला जर आपल्या घरामध्ये असेल तर त्या वर्षी त्या गण गणेश मूर्तीचे विसर्जन करत नाही, तर ती मूर्ती पुढच्या वर्षीसाठी ठेवली जाते आणि पुढच्या वर्षी त्या दोन मूर्तींचं आपण पूजन करतो. म्हणजे जी अगोदर ठेवलेली मूर्ती आणि नंतर जी आपण आणतो गणपतीची मूर्ती त्यांचं आपण पूजन करतो आणि मग दोन मूर्तींची आपण विसर्जन करतो. तर शास्त्रानुसार हे करणे अतिशय चुकीचे आहे. अगदी गैरसमजुतीमुळे आपण अशा प्रकार करतो. मात्र जर एखादी महिला जर आपल्या घरामध्ये गर्भवती असेल तर त्या वर्षी केली जाणारी गणपती बाप्पांची जी स्थापना आहे आणि नंतर आपण जे विसर्जन करतो ते अवश्य आपण त्या मूर्तीचं विसर्जन करू शकतो. मात्र याच्यामध्ये मतमतांतर असू शकतात. परंपरेनुसार मूर्ती विसर्जन करत नाही आणि ते दुसऱ्या वर्षी त्याचे पूजन करून मग विसर्जन करतात. तर हे गैरसमजूत आहे. मात्र काही जण ते पाळतात किंवा काही जण ते पाळत नाही. जर आपण ऑफिसमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करणार असू तर ऑफिस किंवा दुकानासाठी उभे असलेले जे गणपतींची मूर्ती असते ती अतिशय शुभ मानली जाते. अशा मूर्तींची पूजा केल्याने आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी आपली प्रगती होते आणि आपले यशाची दारे खुली होतात. त्यामुळे अवश्य आपण उभे असलेले गणपती बाप्पांची मूर्ती ऑफिस किंवा दुकानांमध्ये उभारू शकतो. जर काहींना संतती प्राप्ती हवी असेल तर संतान प्राप्तीसाठी घरात आपण बालस्वरूप गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करू शकतो. त्यामुळे आपली जी संतान प्राप्तीची इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. त्याचप्रमाणे जर आपण गणपती बाप्पा बसवताना किंवा गणपतीची मूर्ती घरी आणताना डाव्या सोंडेची मूर्ती घ्यायची आहे, त्या मूर्तीची पूजा केल्याने आपल्याला धन मिळते, करिअर, व्यवसाय आणि संतान सुख मिळतं, वैवाहिक सुख मिळतं आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या लवकर पूर्ण होतात. तर उजव्या बा बाजूची सोंड असलेले गणपती यांना सिद्धिविनायक म्हटलं जाते, ज्यांची पूजा केल्याने शत्रूंवर विजय मिळतो. मात्र या गणपतीचे सोहळे फार कडक असतात, त्यामुळे आपण अवश्य उजव्या सोंडेचे गणपती आपल्या घरामध्ये स्थापन करायचे नाही, ते मंदिरामध्ये असतात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गणे गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना काय काळजी घ्यायची, कशी ते तिथे पूजा करायची आहे, मूर्ती आणताना आणि स्थापन करताना कशी आपण त्यांची पूजा करायची आहे, या गोष्टी आपण अवश्य कोणत्या पाळायच्या आहेत, मूर्ती कशी असावी याबद्दलची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.